तर राम राम मंडळी, चला तर जाऊ आज सेनगाव तालुक्यामध्ये. तिकडला नजारा, लोक कसे काय आहेत, प्रेमळ आहेत ते दाखवतो व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. चलो. आज दाजीन मी एका पॉवरफुल माणसाला भेटायला चलो. हे बघा, श्री बांगर साहेब.
गुलाबाचं फुल असेल
लाखो दिलों की धड़कन हमारी जान साहेब. ड्रायव्हरला काय झालं, फोन लावायचा साहेबाला. अहो, एका मिनिटात प्रॉब्लेम सॉल्व. मग RTOला घोडे झाले तसे कोणाला लावतात साहेब? तर हे सेनगाव तालुक्यामधले गरस्थ हात लई नंबर एक माणूस आहे, इमानदार माणूस आहे. आपल्या संग गाडी खाली करू लागा आहे बाबा आज. मात्र माणूस लई दिलदार आहे आपला. आल्या आल्या दादांनी एक पुडी चारली इकडं. काय हो पुडीचं नाव?
वहा.
वहा पुडी चारली. आपल्या इकडे मटेरियल खातो, मात्र भाऊन आपला वहा पुडी चारली. भाऊचे धन्यवाद. इथं व्हायली गाडी आता आपली unload.
Hitting up the boulevard, see the palm trees.
तर आता आलो पहिल्या गावात डिलिव्हरी खाली करायला. गावात आल्या आल्या बघा मालकाचं दर्शन झालं. काय जबरदस्त मार्क आहे मालकाचं. हे बघा, बाहुबली आपला पाईप घेऊन तयारच आहे घेऊ. त्या बाहुबलीने पिंड उचलली होती, ह्या बाहुबलीनं पाईप उचलली. सोयरा लय मेहनत आहे भाई. डायरेक्ट. अरे बाबा, चमदा लागली सोयरा सोय ना.
तुम्हारे बाप लगते हैं, नाम है शहंशाह.
हे बघा, आपल्या गावाकडे अमिताभ बच्चन. नाव आहे केशव लिंबाजीराव गायकवाड. मामा आज आपला इथं भेटली गाडी खाली करताना, लई छान वाटलं मामा. भेटू पुढच्या चक्करला आल्यानंतर. ओळख ठेवा. राम राम.
राम राम.
तर झालेले आता डिलिव्हऱ्या, निघालो गावाकड. तर झालंय आता. हे आमचे माऊली महाराज हबप, हे आमचे सोयरे बेपारी आहेत बैलाचे. बैल लागत असले सोयऱ्याकडून घेऊन जायचं. नंबर एक.
माळकरी आहेत पुन्हा.
पुन्हा माळकरी बेपारी आहे, इमानदारीचा धंदा, लबाड काहीच नाही. हे आमचे बंधू आज आमच्या सोबत होते. आज यायच्यामुळे आमची गाडी छान प्रकारे खाली झाली. सेनगाव तालुक्यातील लोक नंबर एक हात. कोणत्या तालुक्यातून बघत असाल तर कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.